मी आपल्या मदनदादांना विनंती करतो या निमित्तानं. खरं म्हणजे काल त्यांनी सांगितलं मला परवाच्या दिवशी FRP दिलेले आहे. मलाही जाणीव आहे की कारखान्याची FRP देत असताना अडचण आहे, पण दादा मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सहित 5 मंत्री आपल्याकडे आणलेले आहेत. आपणही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुढच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला मी विचारतो, बाहेरून शुभेच्छा दिलेल्या बरे का आत राहून शुभेच्छा दिलेल्या बरे? आणि ज्यावेळेस आम्हाला पुढचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस पाहिजे त्यावेळेस इथला लोकप्रतिनिधी पाहिजे का नाही? बरोबर आहे का? दादा लोकप्रतिनिधी इथले होऊ शकतात का आत्ता प्राप्त परिस्थितीत? आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये मदन दादा इथले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? अरे बाबा, जागा कशा आहेत आघाडीचं? आता जागा कुणाला आहे? जर देवेंद्र फडणवीस आपल्याला परत मुख्यमंत्री पाहिजे असेल तर इथला लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा पाहिजे? मग तुम्हाला कोणता माणूस पाहिजे तुम्हाला निवडून यायला? मग दादाला जरा आग्रह करा की जरा, मग आता जरा दादा भाजपमध्ये जाऊ द्या का नको? नक्की दादा आता तर बघा, ज्याला ज्याला वाटतंय दादा आमदार व्हावे भाजपमधून त्याने त्याने हात वर करावं. मी आज प्रवेश मागत नाही, फक्त मी लोकांच्या भावना मागायला लागलो. लोकांची इच्छा आहे की मदन दादांनी या विधानसभेचं प्रतिनिधित्व करावं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत, त्यांच्या बरोबर काम करण्यासाठी संधी मदन दादांना घ्यायची असेल तर भाजपमध्ये यावंच लागेल. दादा सर्व आता फेरे संपलेत माझे, 3-4 फेरे झालेत माझे आता सगळे. म्हणजे सर्व कार्यकर्त्याला विचारून झाले, आपल्या कुटुंब परिवारात सगळ्याला विचारून झाले, आता जे खरे तुमचे समर्थक होते त्यांनाही विचारून झाले, आता सर्व झालेलं आहे. आता लवकर निर्णय घ्यावा, बरोबर ना?
तर सर्वांनी निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे. मला खात्री आहे आपण या जनतेच्या भावनेचा आदर कराल आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयाला बोलवून आपण प्रवेश कराल, बरोबर ना? नक्की. खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृतज्ञता.
खरं म्हणजे या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि तो जाहीर केला, त्यावेळी अनेकांनी भुवया उंच केल्या की नेमका कार्यक्रम कशा करताय. पण मी प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी येत असताना बाबा दादांना भाजपमध्ये घ्यायचं आहे अशा मानसिकतेतनं या ठिकाणी आलो नाही. चांगले काम करणारी व्यक्ती आहे, त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे, त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, याकरता आम्ही आलो. आता हे खरं आहे की बापूंनी तुमची सगळ्यांची परवानगी घेतली, मला विश्वास आहे, मी काही हे राजकीय मंच नाही, याच्यावर राजकारण बोलणार नाही, पण मला एका गोष्टीचा विश्वास आहे की मदन दादा हे नेहमी जनतेच्या विचारानं चाललेले आहेत, जनतेला काय पाहिजे हे ते नेहमी करतायत. त्यामुळे आता जनतेचं काय मत आहे हे दादा तुम्ही बघितलंय, त्यामुळे मी काही म्हणणार नाही. जनता जे म्हणते आहे त्याचा उचित निर्णय तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. आणि शेवटी तुम्ही इतकं आमचं स्वागत केलं, सत्कार केला, इतकं चांगलं मानपत्र दिलं, पण एक गोष्टीत थोडी कंजूशी झाली, ती अशी झाली की तुम्ही असं म्हणालात की तुमच्या उर्वरित कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो. दादा उर्वरित नको, पुढच्याही कारकिर्दीला हवी आहे. आणि त्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा देत असताना तुमच्या असं आपण सोबत काम केलंय दादा, मी तुम्हाला काम करताना बघितलेलं आहे, आपण विधानसभेमध्ये किती तडफेनं त्या ठिकाणी वागत होता ते मनातनं पाहिलंय. तुम्ही केवळ राजकारणी नाही आहात, तुमच्या मनामध्ये सामान्य माणसाबद्दल तळमळ आहे, त्याच्यामुळे असे तळमळीचे लोक अनेक वेळा विधानसभेमध्ये आम्हाला तुमच्यासारखी माणसं दिसत नाहीत तर दुःख होतं की अशी तळमळीची माणसंही तिथे असली पाहिजेत, जी जनतेची आहेत, जी जनतेचा विचार त्या ठिकाणी मांडतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की तुम्ही मला पुढची शुभेच्छा द्याल, मी तुम्हाला पुढची शुभेच्छा देईल आणि आपल्या शुभेच्छा एकत्रितपणे विधानसभेमध्ये जातील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा किसनवीर परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आम्ही पूर्णपणे या परिवाराच्या पाठीशी उभं राहू एवढंच या.